आम्ही निसर्गाचे संरक्षण.
अजून एक आमचा एक प्रोडक्ट आहे, हे बांबूची डायरी. हे पूर्ण बांबूची डायरी आहे. बांबूचे यात एंग्रेविंग पण करता येतं. हे काढून पण दाखवतो. हे आतले पेजेस आहेत, हे पण बांबू पल्पपासून बनवले आहेत. हा जो पेन आहे हा सुद्धा बांबूपासून बनवला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा इथं स्पायरल आहे. एकदा तुम्ही लिहून झालं, या डायरीमध्ये पूर्ण लिहून झाल्यानंतर हे पेजेस तुम्ही रिप्लेस करू शकता. म्हणजे ही डायरी आपण लाईफ टाईम यूज करू शकतो. आता बांबूचा पेन याचे प्रात्यक्षिक सर दाखवत आहेत. सरांचं अक्षर सुंदर आहे. सर आता पेन्सिलचा वापर करून दाखवत आहेत. पर्यावरण स्नेही. तुम्ही पाहू शकता, ही पेन्सिल सर्वसामान्य पेन्सिल सारखीच आहे. पाहू शकता, हे जे लिहिलं आहे हे या पेनाने लिहिलं आहे, इको फ्रेंडली पेन. हे जे लिहिलं आहे हे बांबूच्या पेनाने लिहिलं आहे आणि हे जे लिहिलं आहे हे इको फ्रेंडली पेन्सिलने लिहिलं आहे आणि हे पूर्ण लिहिलं आहे बांबूच्या रिसायकल्ड पेपरवर लिहिलं गेलं आहे.
आपण हे प्रिंटिंगचे प्रात्यक्षिक रेग्युलर A4 copier पेपरवर प्रिंट होताना पाहत आहोत. आपण हे प्रिंटिंगचे प्रात्यक्षिक रिसायकल्ड इको फ्रेंडली पेपरवर प्रिंट होताना पाहत आहोत. पाहू शकता, दोन्हीही प्रिंटिंग एकसारख्या प्रिंट झाल्या आहेत.
Being Green तर्फे ग्रामपंचायत कर्नाळ यास छोटीशी भेट. हे एक प्लांटेबल कॅलेंडर आहे. याच्यामध्ये सीड्स आहेत. या सीड्स, या बिया मी दाखवतो तुम्हाला. एक महिना झाला की तुम्हाला हे प्लांट करायचं आहे. प्लांट करायचं म्हणजे हे कुंडीमध्ये टाकायचं आहे आणि पाणी घालायचं. त्यातून एक छोटंसं रोप बाहेर येईल. यामध्ये तुळशीच्या, मिरचीच्या आणि टोमॅटोच्या बिया आहेत. हे नुसतं आपल्या कृषीतून दिसायला पाहिजे की मी निसर्ग संवर्धनास हातभार लावत आहे. तुझं नाव काय?
विराज.
तुझं नाव? तुझं नाव?
राजवीर.
तुझं नाव?
वेदांत.
तुझं नाव?
पृथ्वीराज. आम्ही निसर्गाचे संरक्षण.